विजय असो. महायुती सरकारचा विजय असो.
Sangmner vidhansabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या प्रचारार्थ शिवसेना तालुका प्रमुख मंजाबापू साळवे यांच्या नेतृत्वाखाली पिंपरणे येथे गावातील मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष संदीप घुगे उपस्थित होते. लाडक्या बहिणींना व शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रूपाने तालुक्यात कोट्यावधी रुपये मिळाले. गेले चाळीस वर्षे संगमनेर तालुक्याचा कोणताही विकास झालेला नाही. आता अमोल खताळ यांच्या रूपाने तालुक्याला नवीन आमदार मिळणार असून राज्यात महायुतीची सत्ता येणार असून आपले बहुमूल्य मत महायुतीला म्हणजेच अमोल खताळ यांना करावे व संगमनेरमध्ये होणाऱ्या बदलाच्या इतिहासाचे साक्षीदार व्हा असे आवाहन मंजाबापू साळवे यांनी केले. यावेळी गावातील मतदारांना घरोघर जाऊन मतदारांचे प्रबोधन केले.
आज पिंपरणे गावात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी आलो होतो. अतिशय उत्साहपूर्ण वातावरण या ठिकाणी महिला भगिनींमध्ये, वयोवृद्धांमध्ये, तरुणांमध्ये या ठिकाणी दिसून आले. निश्चित रूपाने संगमनेर तालुक्यात परिवर्तन हे अटळ आहे आणि परिवर्तन होणारच आहे. येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून धनुष्यबाणाचं या ठिकाणी सगळ्यांना विनंती करण्यासाठी आम्ही गावोगाव फिरत आहोत आणि तरुणांचा, महिलांचा, वयोवृद्धांचा, ज्येष्ठांचा चांगला या ठिकाणी उत्साह आहे. त्या रूपाने पाहता तेवीस तारखेला निकाल हा महायुतीच्या उमेदवाराच्या बाजूने या ठिकाणी राहील. या ठिकाणी भरपूर वल्गना करण्यात आल्या स्थानिक आमदाराच्या वतीने दुसऱ्या मतदारसंघात जाऊन की संगमनेरचा आणि शिर्डीचा विकास बघा. तर काही गावातील लोक, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, संगमनेर तालुक्यात कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त प्रत्येक गावात येणं जाणं असतं. तर लोकांचीच आता मनोमन चर्चा, तोंडी चर्चा गावात कट्ट्यावर चालू झाली की आपण लोणीलाही फिरतो आणि संगमनेरलाही फिरतो, तर आपल्या संगमनेर तालुक्यात विकासच नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आरोग्याचा विषय जो आहे, तर आरोग्याला आजही संगमनेरच्या व्यक्तींना जो आजारी असतो त्या व्यक्तीला मोठा जर काही इलाज करायचा असेल तर पी एम टी या ठिकाणी लोणीलाच जावं लागतं आपल्याला. तर आजच्या या उमेदवाराच्या माध्यमातून आपल्याला आरोग्य सुविधा, तरुणांच्या हाताला रोजगार ह्या निश्चित रूपाने मिळणार आहे. त्या काय करता तरुणही एकवटले आहे आणि तरुणांच्याही मनात परिवर्तन हे निश्चित आहे. या ठिकाणी आज आलो असता मतदारांचा भरभरून प्रतिसाद या ठिकाणी दिसला आणि पिंपरणे गावातही इथून मागच्या आकडेवारीत आणि आजच्या उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीच्या आकडेवारीत खूप मोठी तफावत या ठिकाणी राहील. या निमित्ताने.
या ठिकाणी आलो आणि सगळ्यांच्या गाठीभेटी घेतल्या, मन प्रसन्न झालं. निश्चित रूपाने तेवीस तारखेला गुलाल हा आमच्या महायुतीच्या उमेदवारावर राहील. आमदार राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री झाल्यापासून संगमनेर तालुक्यात हजारो कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आला आणि त्या माध्यमातून गावोगाव तो निधी पोहोचवण्याचा कार्यक्रम का कार्य या ठिकाणी झालेलं आहे. काही ना काही काही ना काही कामं महायुतीचे प्रत्येक गावात या ठिकाणी दिसून आलेले आहेत. गेल्या चाळीस वर्षात सत्ता भोगणाऱ्यांनी मला तर वाटत नाही की चाळीस वर्षात हजारो कोटी रुपये निधी या संगमनेर तालुक्यात आणला असेल, आणलेला नाही. आणि एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हजारो कोटी रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. संगमनेरचा विकास बघायचा जर ठरला, प्रतिनिधी भाषणात सांगतात संगमनेरचा विकास बघा, विकास केलेला आहे त्यांनी, पण कोणता विकास केला? संगमनेरच्या ठिकाणी या ठिकाणी भव्य भव्य इमारती उभारून या ठिकाणी अधिकारी लोक एसीच्या रूममध्ये बसवले आणि शेतकरी उन्हातान्हात फिरायला लावला. आज दुष्काळी तालुका म्हणून ते भाषणात सांगतात की आमच्याकडे दुष्काळी तालुका आहे. चाळीस वर्षापासून सत्ता हातात असतानाही दुष्काळी तालुका यांना पाण्या पाणीदार करता आला नाही. हेच त्यांचं अपयश या ठिकाणी या निवडणुकीत त्यांना पराभूत करणार आहेत, ही निश्चित आम्हाला खात्री आहे.
आमच्या पिंपरणे गावामध्ये महायुतीचे उमेदवार अमोल धोंडीबा खताळ यांची निशाणी धनुष्यबाण या प्रचाराच्या निमित्ताने गावातील शे- शेजारील गावातील या भागाचे नेते आदरणीय संदीपजी घुगे साहेब यांनी गावात फेरफटका मारून प्रत्येक गावात घ- घरोघरी जाऊन आम्ही या ठिकाणी महायुतीला मतदान करण्याचे या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. येत्या वीस तारखेला जे महायुती सरकारने या राज्यासाठी केलेलं आहे, मग ते लाडकी बहीण योजना असो, अ, विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थिनीसाठी मुक्त शिक्षण असो, शेतकऱ्यासाठी अ, मुक्त अ, वीज बिल बा असो, अनेक आणि अन्नधान्य असो, गोरगरीब जनतेसाठी महायुती सरकार हे खऱ्या अर्थाने दैवत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी गावातील व सर्व प- पंचकृषीतील बांधवांना या ठिकाणी आम्ही आव्हान करतो की आपण वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून धनुष्यबाणाला या ठिकाणी विजय करा, हेच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.